नमस्कार, मी वर्षा, cook with varshaमध्ये तुमचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घरीच एकदम टेस्टी सेम मार्केटसारखे बिस्किट तेही कढईमध्ये कसे बनवायचे ते सांगणार आहे. चला मग आता आपण बनवायला घेऊया. साधारण एक वाटीच्या साईजने मी बटर घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक वाटी साखर टाकते. हे पिठी साखर आहे, साखरेची मी पावडर अशी बनवून घेतलेली आहे. आणि आता मी याला मिक्सीने असं व्यवस्थित मिक्स असं करून घेणार आहे. बघा आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक चम्मच व्हॅनिला एसेन्स टाकते. आता यामध्ये मी मैदा एक वाटी टाकते आणि दोन चम्मच मी यामध्ये कोको पावडर टाकते. आता यामध्ये मी एक चम्मच बेकिंग पावडर टाकते आणि दोन चम्मच मी यामध्ये दूध टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स असं करून घेणार आहे. एक लक्षात ठेवायचं, आपल्याला हे सगळं हे बटर वगैरे आहे ना यामध्येच मळून घ्यायचं आहे, पाण्याचा कसलाच वापर नाही करायचा. समजा तुम्हाला लागलं ना तुम्ही या जागी थोडंसं दूध वापरून मळू शकता, पण पाणी कसलंच वापरायचं नाही. बघा मी आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, असंच मिक्स करून घ्यायचं. चला आता आपण याला लाटून असं घेऊया. घरगुती इतके टेस्टी असे बिस्किट तयार होतात ना आणि खायला एक नंबर असे लागतात, तुम्ही नक्की बनवून बघाल. बघा मी आता व्यवस्थित लाटून घेतलेलं आहे, असंच लाटून घ्यायचं आणि थोडंसं जाडसर ठेवायचं, एकदम असं जाड नाही ठेवायचं. आता मी वरतून याच्यावर चॉको चिप्स टाकते आणि वरतून एकदा बेलन अशी फिरवून घेते. आता मी वरतून असे लाईन लाईन्स करून घेते आणि आता मी याला बिस्किटच्या साईजने असे कट अशी करून घेते. बघा मी प्रत्येक एक बिस्किट असंच कापून घेतलेलं आहे. एका प्लेटला मी सिल्वर कॉइन अशी लावून घेतलेली आहे आणि ते आता हे सगळे बिस्किट मी ह्या प्लेटवर ठेवून घेते. कढईमध्ये खाली नमक टाकून मी कढई आधीच गरम का ठेवली, कढई आता गरम झालेली आहे. आता यामध्ये मी ही प्लेट ठेवून घेणार आहे. आता आपल्याला याला दोन ते तीन मिनिटं हाय फ्लेमवर ठेवायचं आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला दहा मिनिटं बिस्किटांना व्यवस्थित सेट होऊन द्यायचं आहे. दहा मिनिटं झालेले आहेत. बघा आता आपले बिस्किट रेडी झालेले आहे. आता ही प्लेट मी काढून घेते. लगेच आपल्याला यामधनं बिस्किटं काढून नाही घ्यायचे, कारण की आता हे बिस्किटं नरम आहेत. आपल्याला यांना थोडंसं असं थंड होऊन द्यायचं आणि नंतरच प्लेटमधनं काढून घ्यायचं आहे. आपले एकदम टेस्टी आणि सुंदर असे बिस्किटं रेडी झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.